काय करायचं, घरातल्या टेन्शनने नुसतं टकोरं दुखून गेलंय माणसांचं. हा आजारी पडली डायरेक्ट मी, चक्राव चक्कर चक्कराव चक्कर यायला लागली सारखी.
पण मी घेऊन गेलो ना तुला दवाखान्यात, काय करायचं?
तुम्ही घेऊन गेला, तुमचा भाऊ कुठे गेला आता?
आता तू सारखं घरात कटकट करू नको.
मी कटकट करते?
तू घरात सारखं कटकट केल्यामुळं आज ही बघ दिवस बघायला आले तर बघ.
हम्म.
सारखं धक्क्यावर धक्कं बसतात, सारखी माणसं आजारी पडतात बघा. आणि ऊन पण इतकं कडक आहे राव, बोलायचं काम नाही. आणि जातानाच हिला गाडीवर दोन तीन चक्कर आली. मी आरशात तरी बघायचो बायको मागं बसली का गाडीवरून पडली, तर ही पेंगत होती मागं.
पेंगत नव्हती मी, डोळं झाकली कशी चक्कर गार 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 व्हायचं म्हणून डोळं झाकून बसत.
मी म्हणलं गाडीवरून आता पडती बिडते का म्हणून दोन तीनदा गाडी उभा केली राव. दवाखाना येऊस तर चार वेळा उभा राहिलो डांबरीला. बायको आहे का बघितली का पडली रस्ते माग माग म्हणलं.
हम्म. उलट बरं झालं असतं पडली असती तर, तुमच्या टकरीवाचा ताप तर गेला असता, आहे का नाही?
कशाच ताप ग. आज बघा हजार रुपये गेले दवाखान्यात, थोडं का सोडं
जाते बायानं उद्यापासून कामाला, तुम तुझं पैसे आणून देते.
त्याचा विषय नाही, पण घरात शांतता सुख समाधान असलं की लक्ष्मी नांदती ग.
हम्म.
असं रखरख करत माप काढून हे व द्यावं करून
असतानाच मी चुकीचे आहे का नाही? पण मी पहिल्यापासून सुख लावत नाही घरात, किरकिर करते आहे का नाही?
काय होतंय सांग बरं.
बराबर आहे का नाही?
तर मित्रांनो आताच दवाखान्यात आणले. सकाळी कितीला गेलतो माहिती आहे का? नऊला गेलतो. आता बरोबर दोन वाजता माघारी आलो. सलाईन पर लय मोठ्या होत्या राव, एक लय मोठी आणि एक बारकी सलाईन होती. काय कराय आणि सगळं तिथं ट्रीटमेंटला गेल्यानंतर आधी सगळं चेक करून घेतलं बघा.
हो का, हे रिपोर्ट दिलाय
तेव्हा हे सगळं इतकं रिपोर्ट आहे वाचून बघ, रिपोर्ट दाखवू बाई सगळं वाचा येत नाही बघा, सगळं रिपोर्ट आहे तेव्हा सगळं बघ सगळं बघत सगळं रिपोर्ट आहे.
तर मला वाचा येत आहे वी.
तीन चार पाणी एक पान आहे धरी.
हम्म.
हे बघा मित्रांनो, तर तुम्ही म्हणताल खरंच तर दवाखान्यात गेलते बघा ही बघा हे रिपोर्ट आहे, बघा हे दोन तीन प्रकारचे हे रिपोर्ट आहेत, बघा हे सगळं रिपोर्ट आहेत. तर तुम्हाला सांगतो लाल पेशी कमी झाली त्या, बाकीचे पण अनेक घटक कमी झाले आहेत, रक्त बी थोडं कमी झाले. सारखं टेन्शनमुळं त्या बुलेटवर बस वाटत ना हो, त्यामुळे आजारी पडली.
बुलेट बसायला तुम्हाला येते का चालवाय बुलेट?
कॅल्श कॅल्शियम पण कमी पडलं बाई, कॅल्शियम सुद्धा कमी पडलं राव.
कॅल्शियम सुद्धा कमी पडलं, कॅल्शियम सुद्धा पाहिजे, जास्त पाहिजे. म्हणजे अशा अनेक घटक सगळे कमी पडलेत बघा. टायमिंगला जेवण नाही.
आणि साखर सकट कमी आहे. आणि मी गोड खायला लागले की म्हणतात खाऊ नको गोड, गोड खाऊ नको. आणि ते डॉक्टर म्हणतोय खावा.
अग अग साखर कशी कमी झाली तर आजारी पडल्यामुळं, लाल पेशी कमी झाल्यामुळं ती घटक कमी झालं. अवेळी खाणे, जर टायमिंगला जेवण, टेन्शन मुक्त जेवण असेल तर सगळं घटक येऊ शकतात बघा. आता ही दवाखान्यात दवाखान्यात पण येत नव्हती, तशीच बसली होती खुतून. काय सांगायचं राव, म्या सासूला आणि सासऱ्याला फोन लावला, करायचंय काय. आणि जेव्हा सासून दाब दिला लिकीला तेव्हा ही माझ्या संग दवाखान्यात आली बघा. म्हणजे गुडघ्यात मेंदू आहे, गुडघ्यात माझ्या बायकोचा मेंदू गुडघ्यात, असं झालंय का.
वा वा, तुमची काय गरज होती का माझ्या आईला?
सासून सासून जेव्हा कान टोचलं तेव्हा हिच्या मेंदूत शिरलं.
माझ्या आईला फोन लावायची काय गरज आहे का?
आणि सासरं सुद्धा म्हणलं, सासरं सुद्धा म्हणलं दवाखान्यात येते का बघा, नाहीतर मी आत्ताच्या आत्ता गाडीला बसतो.
थोडं तुम्हाला काय झालं की माझ्या आई बापाला फोन लावताय? कारण माया आहे लिकीवरची, म्हणून बाप बसायला लागला आता गाडीला.
मीच म्हणलं आता नको येऊ, कशाला म्हणलं लांब टेंभुर्णी का जवळ आहे म्हणलं, पैशा पाण्याला कशाला खर्च पडताय म्हणलं.
पैसे देऊ का म्हणतो तर माझं वडील देण्यात राहू द्या.
मग हे तर का आमच्याकडे पैसे नाही का, लोकाला पै पाहुण्याला पैसे मागायचं.
हा नाही नाही म्हणचल परत ना बा बापाने विचार नाही. बाप म्हणला पैसे देऊ का पाठवू का लगेच मोबाईलवरनं? दुसऱ्याच्या पाठवतो, कुणाकोण तर उसनं घेतो पण पाठवतो.
बघा इतकी अवस्था बेकार आहे. माणसं म्हणते ते ना की ज्याच्या घरात किती पण खायला असू द्या त्याला किंमत नाही हो. शरीर ज्याचं चांगलं त्याचंच सगळं चांगलं बघा. मस्त पैसा आहे, गाडी आहे त्या, पण शरीरच चांगलं नाही, काय करणार काय.
असं धडके घ्यायच्या.
आता गाडी तोडून खावावा तेव्हा यांचं दुखणं जाईल.
हा गाडी तोडून खाते दे, लोकांना खाते दे.
म्हणून माझ्या भावानं आता गाडी विकण्याचा निर्णय घेतलाय.
तुमच्या भावाला पडला असेल आता पैसा कमी म्हणून भाऊ गाडी बी घ्यायला दम नाही, गाडी काय बी दम नाही.
पैशाचा विषय नाही,
मग गाडी इकली तीन लाखाची तर दीड लाखाची स्कूटी येते मला. उलट बरंच झालं गाडी इकली तरी स्कूटी तर येईल मला.
कारण का रोज ह्यांचं घरातलं किरकिर ऐकून आमचं सुद्धा डोकं बाहेर झाले राव.
हम्म
काय करायचं, म्हणून त्याला म्हणलं सरळ आपली बुलेट विकूनच टाक.
हम्म, बरं झालं. आणि त्याचं पैसे आले की माझ्या बायकोकडे द्या म्हणला का, म्हणला का तुम्ही?
लय लय डोक्याला किरकिर राव. एक दिवस सुद्धा सुखाचा नाही.
नाही नाही, ही बायको नसलेली घरात चालत.
दवाखान्यातच जरा तासभर निवांत बसलो बघा, कारण का सलाईन लावली की मग शांत.
आता काय करा, मला दवाखान्यात ऍडमिट करा, मी तुम्हाला शांत वेळ भेटल.
काय करायचं तरी मी सुद्धा म्हणत होतो लय दिवस झाला हिला कुठंतरी ऍडमिट करा, पण योगायोग ही खरोखर आज आजारी पडली.
मिरजनच नाही मला डायरेक्ट. तुम्ही म्हणलेलं मग तोंडाला इस आलं नव्हतं तुमच्या.
अहो सकाळी मी तुम्हाला व्हिडिओ करून दाखवणार होतो, पण मी पण लय टेन्शनमध्ये होतो आणि ही तीनदा गाडीवरनं पडायची ही जी मला भीती होती, म्हणून मी व्हिडिओ केला नाही आणि दवाखान्यात सुद्धा व्हिडिओ केला नाही. बघा नुसता फोटो काढलाय, काय करायचं हो, असू दे.
बघा हे औषधन गोळ्या
आणि औषध बी बघ दिली तुम्हाला, तू काय थोड्या येते का औषध बघा. हो का, ही ट्यूब सुद्धा लावाय दिली आहे बघा, म्हणजे पायाचं तळ सुद्धा दुखायला लागली आहे, त्याला लावायला दिलेलं आहे.
तुपाय.
आणि गोळ्या सुद्धा बक्कळ दिली जरा. हो का, ही सकाळ संध्याकाळ गोळ्या घ्यायची, सकाळ संध्याकाळ, तेव्हा ही कुठं तर बरं होणार आहे बघा. ही गोळ्या औषध सगळा खर्च हजार रुपये झाला बघा. अहो येताना लेकरांना सुद्धा खायला आणायचं होतं, पैसा शिल्लक राहिला नाही, सगळा पैसा खत्म हो गया,
अहो म्हणून तर मी घर सोडत नव्हती, नको म्हणलं दवाखान्यात कशाला नेलं बा आता,
पैसे संपलं. येताना पोरं तोंडाकडे बघायला गेली, आव्हान काय आणलं, आता आव्हान का बाबा आणावं का, पैसाच नाही राहिला तर काय. इतकी बेकार अवस्था झाली बघा. गाडीचं तेल सुद्धा संपलं राव, पण रिझर्व लागलाय तसेच आणली दखलत. काय करायचं आता, पुन्हाच्या पुन्हा टाकायचं, लय अवघड कंडिशन आहे.
पैसाच नाही. आता बुलेट टिकल्यावर त्याचे पैसे येईल का नाही?
आता इथून पुढं इथून पुढं आता लय किरकिर करू नको, तुझ्या मनासारखं झालंय.
काय झालं?
आता बुलेट विकणार म्हणजे तुझ्या मनासारखं झालं.
माझ्या मनासारखं नाही झालं.
हम्म.
आणलेली वस्तू ही का म्हणत नाही मी मनासारखी व्हायला साहेब.
आव इकाय लावली त्वा, मग आता काय,
मी काय लावली का? हा मी स्कूटी घ्या म्हणलो,
घरात सगळेजण असं आटायला लागल्यानंतर काय होणार सांगा बर. मग ते वस्तू आणलेला फायदा काय, काय फायदा आहे? मग ती वस्तू नसलेलीच बरी.
माझं चुकतं या.
आता तरी शांत राहा, गोळ्या औषधं व्यवस्थित खा आणि लवकरात लवकर बरी हो. हा म्हणजे म्हणजे पुन्हा आम्हाला सुद्धा भांडायला जोर येईल तुला आमच्या संग.
काय मला आजार लागला नाही कायमचाच. हा वा वा, तुमच्या संग भांडून नाही दररोज पिठाच पडलाय की, म्हणून तर वाळून गेला उठून गेला.